पंतप्रधान narandra modi यांनी घेतला देशातील एक कोटी जनतेला मोफत वीज देण्याचा निर्णय. केंद्रीय मंत्रिमंडळाने शिक्कामोर्तब करून या निर्णयाला मान्यता दिली आहे. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत मिळणार आहे. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून पंच्याहत्तर हजार एकवीस कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. छतावर सौर ऊर्जा संयंत्रणे बसवण्याची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला एक कोटी कुटुंबाला तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत मिळणार. प्रत्येक कुटुंबाला एक किलोवॅट प्लॅन्टसाठी तीस हजार रुपये तर दोन किलोवॅट प्लॅन्टसाठी साठ हजार रुपये अनुदान मिळेल. रूफटॉप सोलर बसवण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही P M Suryaghar dot government dot in या वेबसाईटला भेट देऊ शकता. या योजनेबाबत सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.